नमस्कार मंडळी, आज आपण हात न दुखता अगदी दहा मिनिटात चविष्ट दाणेदार लाडू बनवणार आहोत. हे लाडू पेढ्यासारखे मऊ, तोंडात टाकताच विरघळणारे, फक्त तीनच साहित्यामध्ये आपण हे लाडू बनवणार आहोत. यासाठी आपल्याला अजिबात बेसन भाजायची गरज नाही किंवा पाक तयार करायचा नाहीये. जास्त मेहनत न घेता अगदी सहज बनवता येणारे आपले हे लाडू आहेत. यासाठी इथे मी एक वाटी फुटाण्याची डाळ घेतली आहे. याला डाळवंसुद्धा म्हणतात. डाळ आपल्याला मंद ते मध्यम आचेवर भाजून घ्यायची आहे. ही डाळ अगोदरच भाजलेली असते, पण आपल्याला लाडूला खमंगपणा येण्यासाठी आणि डाळीला कुरकुरीतपणा येण्यासाठी भाजून घ्यायची आहे. डाळ आपल्याला अजिबात जळू द्यायची नाहीये, सतत हलवत भाजून घ्यायची आहे. डाळ भाजून तीन मिनिटं झालेली आहेत. हात लावून पाहूया. डाळ साधारण गरम झालेली आहे. हाताला चटका बसेल अशी भाजलेली नाहीये, त्यामुळे अजून एक ते दोन मिनिटं याला भाजून घेऊया. दोन मिनिट याला भाजून घेतलेले आहे. पुन्हा एकदा हात लावून पाहूया. हाताला चटका बसतो आहे. आता आपण गॅस बंद करूया. फुटाण्याची डाळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. फुटाण्याची डाळ थंड होते तोपर्यंत आपण पिठी साखर बनवून घेऊया. एक वाटी डाळवं आहे, त्यासाठी इथे आपण अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. साखर आपल्याला बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. इथे मी दोन विलायची घेतल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला साखरेसोबत बारीक करून घ्यायच्या आहेत. मस्त अशी पिठी साखर मी इथे करून घेतलेली आहे. आता एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया.
पिठी साखर.
तुम्ही चाळून सुद्धा घेऊ शकता, कधी कधी यामध्ये खडे असू शकतात. तर इथे आपली फुटाण्याची डाळ सुद्धा थंड झालेली आहे. आता ही सुद्धा आपण मिक्सरमध्ये बारीक अशी करून घेऊया. बारीक अशी पावडर आपल्याला करून घ्यायची आहे. सेम बेसन पीठ जसं दिसतं ना त्याचप्रमाणे हे दिसतं. आता हे सुद्धा वाटीमध्ये काढून घेऊया. आता सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. कधी कधी पिठी साखर एका बाजूला राहते, त्यामुळे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. नाहीतर लाडू खाताना कधी कधी एका बाजूला गोडवा जास्त लागतो आणि कधी कधी कमी लागतो, त्यामुळे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. हा लाडू खाताना पेढ्यासारखा अगदी तोंडात टाकताच विरघळणारा तयार होतो, त्यामुळे याप्रमाणे तुम्ही लाडू नक्की बनवून पहा.
इथे आपण फुटाण्याची डाळ, पिठी साखर, वेलची पूड व्यवस्थित एकत्र करून घेतलेला आहे. आता याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. इथे आपण लाडू बनवण्यासाठी तुपाचा वापर करणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी तूप घेतलं आहे. संपूर्ण तुपाचा वापर इथे वापर होत नाहीये. इथे आपण तूप अगोदर गरम करून घेऊया. तूप अगदी कडकडीत गरम करायचं नाहीये, कोमट गरम झालं तरीही चालेल.
प्रत्येक हरभऱ्याच्या डाळीची क्वालिटी वेगळी असते, त्यामुळे त्यावर डिपेंड असतं की तुम्हाला किती तूप लागेल.
सगळं
सगळं तूप एकदम न घालता थोडं थोडं करून तूप यामध्ये घालायचं आहे. आपल्याला यामध्ये एकच काळजी घ्यायची आहे की तूप थोडं थोडं करून घालायचं आहे. तूप जर जास्त झालं तर फुटाण्याची डाळ भाजून मिक्सरला बारीक करून घालायची किंवा मिश्रण जर कोरडं वाटलं तर आणखी तुपाचा वापर करू शकता. याचे लाडू बनवताना अजिबात वेळ लागत नाही, सहज हे लाडू बनले जातात, जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. इथे आपण सगळं तूप वापरलेलं आहे. आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. हातामध्ये थोडा गोळा घ्यायचा आणि गोल करून नंतर फिरवून घ्यायचा आहे.
याला थोडीशी चकाकी येण्यासाठी हातामध्ये गोल गोल फिरवायचं, त्यामुळे अगदी छान अशी याला चमक येते. इथे आपला छान असा सुंदर लाडू तयार झालेला आहे. बाकीचे उरलेले लाडूसुद्धा आपण याच पद्धतीने बनवून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावर बदाम पिस्त्याचे काप लावू शकता किंवा असेच लाडूसुद्धा खाल्ले तरीसुद्धा हे छान लागतात. या लाडूंना तुम्ही जगातील सर्वात सोपे लाडू म्हणले तरीही चालेल. तासन तास उभे राहून बेसनपीठ भाजायची गरज नाही किंवा पाक बनवायचा नाही, कोणतंही टेन्शन नाही. फक्त दहा ते पंधरा मिनिटात हे लाडू बनवून तयार होतात. इथे मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहे. एक वाटी फुटाण्याच्या डाळीमध्ये बारा ते तेरा लाडू सहज बनतात. बनवायलाही सोपे आणि तितकेच चविष्टसुद्धा हे लाडू तयार होतात. येणाऱ्या प्रत्येक सणाला याच पद्धतीने लाडू नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका.